शेवगाव बसस्थानकात दहा तोळे सोने चोरी प्रकरणी महिला आमरण उपोषणावर, दुसऱ्या दिवशीही पोलिसांना जाब.
बातमी पोर्टलला बी लागली पाहिजे, चॅनलला बी लागली पाहिजे.
बसस्थानकात चोरी गेलेल्या दहा लाखांच्या सोन्याचा तपास होत नसल्याने नालासोपारा येथील नयन डिसोजा या महिलेनं शेवगाव पोलीस ठाण्याच्या समोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. अकरा एप्रिल रोजी नयन डिसोजा या माहेरी शेवगावला आल्या असताना बसस्थानकावर उतरताच त्यांचं दहा तोळे सोनं, महत्त्वाची कागदपत्र आणि घराची चावी असलेलं पाकिट चोरीस गेलं. त्यांनी त्याच दिवशी शेवगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली, पण तपासात दिरंगाई झाल्याने पंधरा एप्रिल आणि तेरा मे रोजीही त्यांनी अर्ज केला.
बातमी पोर्टलला बी लागली पाहिजे, चॅनलला बी लागली पाहिजे.
फिर्यादीने एका महिला चोरट्याची ओळख देखील दिली असून पोलीस सीसीटीव्ही फुटेज घेत नसल्याचा आरोप तिनं केला आहे. तपास न झाल्याने सासरच्यांकडून मानसिक त्रास व अपमान सहन करावा लागत असल्याचंही तिनं नमूद केलं आहे. आपलं स्त्रीधन मिळेपर्यंत उपोषण मागं घेणार नाही असा इशाराही नयन डिसोजा यांनी दिला आहे.
प्रभा डिसोजा. मी नालासोपारा गेवराई या बसने आले होते. शेवगावमध्ये माझं माहेर आहे.
बर.
शेवगाव बस स्टँडवर माझं पाकिट मारलं गेलं. मला जेव्हा समजलं, मी लगेच तात्काळ इथं कंप्लेंट केली. पोलिसांना बोलले, माझं पाकिट चोरलं, त्याच्यात म्हणजे माझ्या वस्तू जेवढ्या होत्या ना, सोनं, पैसे, माझे डॉक्युमेंट सगळं त्यांना मी सांगितलं. एक रिक्षावाला आला, त्यांनी तिथं सोडलं ना, तो बोललाय, सर मी तर सोडल्या त्या बाया, चला तुम्ही. पण ते काय आले नाही, ते उठले नाही. त्यांनी अर्धा तास इथं घातला, ते काय आले नाही. त्या बाया तो पण फरार झाल्या.
ही ही घटना किती तारखेला झाली?
अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी घटना घडली. साडेसहा वाजता बस शेवगाव बस स्टँडवर आली होती त्यावेळेस.
संध्याकाळी का?
हो, संध्याकाळी, हो संध्याकाळी साडेसहाला.
संध्याकाळी साडेसहा. तुम्ही तुमच्या माहेरून तुमच्या सासरी चालले होते म्हणजे?
हो, मी सासरीहून माहेरी आले होते.
बर.
प्रोग्राम होता इकडे म्हणून मी आले होते.
मग तुम्ही बसमधून खाली उतरताना ऐवज गेला की तुमच्या लक्षात कधी आलं चोरी झाली?
म्हणजे मी उतरले बसमधून, खूप गर्दी होती. एक बाईने मला पुढून पॅक असं दबलं होतं, मागून एक होती, ती माझ्या बाजूला बसली होती. ती उठून मागे गेली, तिला उतरायचं होतं ना, ती मागे गेली ना, मागं कशाला गेली, मग सरळ उतरायचं ना खाली डायरेक्ट. नाही, पुढून पॅक केलं. मग मी आली, मम्मीने गर्दी सोडली, पुरीला सोडलं, मला सोडलं आणि बाहेर काढलं. त्या गर्दीमध्येच माझं पॉकेट गेलं वाटतं.
बरं, तुम्ही शेवगाव पोलिसांना आरोपी लक्षात आणून दिले, बरं, मग त्याच्यावर त्यांनी काय कारवाई केली?
हो, लक्षात दिले आणून, त्यांनी आणले. पण त्यांनी चार पाच दिवस काहीच केलं नाही. मी वैतागून नगरला गेले डीएसपी ऑफिसला. मग त्यांनी आम्हाला पंचनामासाठी बोलवलं आठ दिवसांनी.
बर.
त्याच्यानंतर त्या एक एक मुलगी बोलतात नाबालिक, तिला आम्ही पकडू शकत नाही. आणि एक बाई तिला आणलं तर पकडून, एक मला कोर्टामध्ये फक्त पाच ते सहा सेकंद बघ दाखवली, लगेच बाहेर काढलं. परत काही त्यांनी मला काही बोलवलं नाही, काही सांगितलं नाही, काही बोलले नाही. तिला सोडलं पण सोडताना मला त्यांचं सांगायचं काम होतं, तुमच्या आरोपी आम्ही सोडतोय, सोडायचं आहे का ते सांग त्यांनी सांगितलं का नाही? जेव्हा मी त्यांच्या पुढे तळतळ करतो, चला लवकर सर सर चला.
तुमचं काय व चोरीला गेलाय, म्हणजे काय काय चोरीला गेलं?
माझं पाच तोळ्याची चैन आहे, एक तीन तोळ्याचा नेकलेस आहे, पाच ग्रॅमची अंगठी आहे, अजून एक रोख रक्कम सहाशे रुपये होती, पाचशे सहाशे रुपये.
रोख रक्कम किती गेली? रोख रक्कम. आता तुमची शेवगाव पोलिसांकडनं काय अपेक्षा आहे? तुम्ही का उपोषणाला बसले?
मला माझं ते आरोपी पकडलं पाहिजे आणि मला माझं सोनं पाहिजे, कारण माझे मिस्टर मला घरात घ्यायला तयार नाही. ते मला बोलतात तू यायचं नाही, नाही तर तुझे आईबाप पण भरून घे. आणि माझे आई वडील अपंग आहे.
आता उपोषणाचा उपोषणाचा कितवा दिवस आहे?
आज दुसरा दिवस आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.